नागपूरमध्ये बनावट जीएसटी बिलं तयार करून 150 कोटींची फसवणूक करणारा रॅकेट समोर आलाय. नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या रॅकेटचा पर्दाफाश केलाय आणि या प्रकरणी रॅकेटच्या सूत्रधारांसह 5 आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली आहे. पुण्याच्या खराडी पोलीस ठाण्यामध्ये बोगस एअरफोर्स अधिकाऱ्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. एअरफोर्सचे कपडे घालून तो सोशल मीडियावर दिशाभूल करायचा. गौरव कुमार असं त्या बोगस अधिकाऱ्याचं नाव आहे. खराडी पोलीस आणि आर्मी इंटेलिजन्सनंही कारवाई केली आहे. Solapur मधील चावडी पोलिसांनी महिलांच्या गळ्यामधील दागिने हिसकावणाऱ्या टोळीला बेड्या ठोकलेल्या आहेत. टोळीच्या चौकशीमधून 5 गुन्ह्यांची उकल सुद्धा झाली आहे आणि त्यांच्याकडून सुमारे 6 लाखांचा मुद्देमाल जप्त झालेला आहे. टोळीविरोधात Solapur च्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्ह्यांची नोंद आहे. नंदुरबारच्या गंगापूर गावाजवळ नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि विसरवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. यावेळी 19,98,875 रुपयांचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. बंगळुरूहून गुजरातच्या दिशेने सोलर प्लेट्स घेऊन जाणाऱ्या ट्रकची तपासणी केली असता हे अंमली पदार्थ आढळून आले. धुळ्याच्या शिरपूरमधील बोराडी इथं 2 मंदिरांमध्ये चोरी झाली आणि चोरट्यांनी एकाच रात्री दोन्ही मंदिरांमधील चांदीच्या दागिन्यांसह हजारो रुपयांची रोकड लंपास केली आहे. तालुक्यामध्ये दुचाकी चोरी, कृषी अवजारं चोरीनंतर आता चोरट्यांनी मंदिरांना लक्ष्य केल्याचं पाहायला मिळत आहे. रेवदंड्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचं उल्लंघन करून ड्रोन उडवल्यामुळे तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यामध्ये ड्रोन चित्रीकरणासाठी मनाई आदेश देण्यात आलेले आहेत, तरी सुद्धा बदलापूरमधील तरुणाने प्री वेडिंग शूटिंगसाठी ड्रोन चित्रीकरण केलं. तब्बल 13 कोटींच्या MD ड्रग्जसह 5 जणांना परिमंडळ 6च्या ATS आणि RCF पोलिसांच्या संयुक्त पथकानं अटक केली आहे आणि गेल्या 2 महिन्यांमध्ये या पथकाने मुंबईसह नवी मुंबईमध्ये ही कारवाई केली आहे. 19 मार्चला या पथकानं एका तरुणाला MD ड्रग्जसहित अटक केलेली होती. दहिसरमधील गणपत पाटील नगरमध्ये 2 कुटुंबांमध्ये तुफान हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. यामध्ये 6 जण जखमी झालेत, तर कुटुंबियांच्या जुन्या वादामधून ही हाणामारी झाल्याची माहिती आहे. भिवंडीमध्ये मुंबई नाशिक महामार्गालगत वडपा येथील शालिमार ढाब्यावर जेवणासाठी आलेल्या 2 ग्राहकांमध्ये वाद झाला आणि यावेळी किरकोळ कारणावरून 2 गटांमध्ये तुंबड हाणामारी सुद्धा झालेली आहे. या घटनेप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मुंबईमध्ये पोलिसांनी तब्बल 13 कोटी 37 लाखांचा ड्रग्ज साठा जप्त केलेला आहे आणि या प्रकरणी कारवाई करत पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. ही तस्करी एका मोठ्या टोळीमार्फत केली जात असल्याचा पोलिसांना संशय आहे. पुढचा तपास सुद्धा पोलिसांकडून सुरू आहे.
कल्याण पोलिसांनी अंमली पदार्थ तस्करांविरोधात धडक कारवाई केली आणि कारवाईमध्ये एका इराणी व्यक्तीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत आरोपींना अटक सुद्धा केली आहे.